मी Kalpana Chaudhari, भावजायांना थट्ट्याचे गाणे. दाताचं दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळ मणी बाई, सुया घ्या ग दामन घ्या बाई, सुया घ्या ग दामन घ्या. दाताचं दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळ मणी बाई, सुया घ्या ग दामन घ्या बाई, सुया घ्या ग दामन घ्या. सावळ्या रंगाची वर्षाबाई, सावळ्या रंगाची वर्षाबाई, फेअर लवली तुम्ही लावा बाई, फेअर लवली तुम्ही लावा बाई. टकामका बघतील साऱ्या जणी, कुंकू घ्या कुणी काळ मणी बाई, सुया घ्या ग दामन घ्या बाई, सुया घ्या ग दामन घ्या. दाताचं दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळ मणी बाई, सुया घ्या ग दामन घ्या बाई, सुया घ्या ग दामन घ्या. गोऱ्या रंगाची सुनंदाबाई, गोऱ्या रंगाची सुनंदाबाई, काजळ टिकली लावा बाई, काजळ टिकली लावा बाई. टकामका बघतील साऱ्या जणी, कुंकू घ्या कुणी काळ मणी बाई, सुया घ्या ग दामन घ्या बाई, सुया घ्या ग दामन घ्या. दाताचं दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळ मणी बाई, सुया घ्या ग दामन घ्या बाई, सुया घ्या ग दामन घ्या. Body builder Ratnabai, body builder Ratnabai, निकर ब्रेशर तुम्ही वापरा बाई, निकर ब्रेशर तुम्ही वापरा बाई. टकामका बघतील साऱ्या जणी, कुंकू घ्या कुणी काळ मणी बाई, सुया घ्या ग दामन घ्या बाई, सुया घ्या ग दामन घ्या.
दाताचं दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळ मणी बाई. सुया घ्या ग दामन घ्या बाई, सुया घ्या ग दामन घ्या.